नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेनं गेलेले आहेत. त्यांचा आजचा आंदोलनाचा म्हणजे मुंबईकडे जाण्याचा दुसरा दिवस आहे. काल त्यांनी शिवनेरीच्या पायथ्याशी मुक्काम केलेला होता. मराठा समाजाला आरक्षण तर मिळालंच पाहिजे, यात काही दुमत असण्याचं कारणच नाही, कारण प्रत्येकाला काहीतरी आपल्या वाट्याला आलं पाहिजे अशी एक प्रामाणिक भावना असते आणि ती मनोजदादांची आहे. परंतु इतरांना धक्का न लागता, म्हणजे ज्यांच्या ताटात अर्धीच भाकर आहे त्यातली कोरभर जाण्यापेक्षा ती अर्धी राहून दुसरी अर्धी या समाजाला भेटली पाहिजे. त्यासंबंधीचा शासन निर्णय लवकरच व्हावा. परंतु सरकार चालढकल करत आहे, ते कोणतंही असो, फक्त हेच नाही तर कुठलंही सरकार असो, फक्त आंदोलनाचा वापर करून घेणं विरोधी पक्षाकडून हे चाललं आहे मित्रांनो. मराठा समाज काही लोक पुढारलेले असतील, काही गरीबसुद्धा आहेत मराठा समाजामध्ये, त्यांना आरक्षणाची नितांत गरज आहे, परंतु इतरांना धक्का न लागता ते मिळालं पाहिजे या मताचा मी आहे. जय शिवराय.